इडीसा अंतर्गत महाराष्ट्र फार्मसीत भव्य फुटबॉल स्पर्धा संपन्न. Inter Engineering Diploma Student Sports Association Maharashtra राज्य अंतर्गत महाराष्ट्र पॉलिटेक्निक डी फार्मसी इन्स्टिट्यूट, निलंगा येथे भव्य फुटबॉल स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर खान, प्राचार्य डॉक्टर भागवत पौळ, डॉक्टर गोपाळ मोघे, डॉक्टर अमोल घोडके, प्राचार्य डॉक्टर एस. एस. पाटील, मुख्याध्यापक मोहन नटवे, उपप्राचार्य प्रशांत गायकवाड, डॉक्टर सुनील गरड आदी उपस्थित होते. इडिसा ही महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा महाविद्यालयामध्ये क्रीडा स्पर्धांचे आयोजन करणारी अग्रगण्य संघटना आहे. फुटबॉलसह विविध क्रीडा प्रकारांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना देण्याचे कार्य इडिसाद्वारे केले जाते. या स्पर्धेत गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नांदेड, ग्रामीण polytechnic and management campus Nanded, Rajiv Gandhi polytechnic Udgir, Visvesvaraya अभियांत्रिकी पदविका महाविद्यालय अलमला, दयानंद polytechnic Latur, Puranmal Lahoti government polytechnic Latur, Maharashtra pharmacy Nilanga आदी संघांनी सहभाग घेतला. अंतिम सामन्यात गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नांदेड आणि राजीव गांधी पॉलिटेक्निक उदगीर यांच्यात चुरशीची लढत झाली. अत्यंत रोमांचकारी झालेल्या या सामन्यात गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नांदेड संघाने विजेतेपद मिळवले, तर राजीव गांधी पॉलिटेक्निक उदगीर हा संघ उपविजेता ठरला. या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र पॉलिटेक्निक डी फार्मसी इन्स्टिट्यूट यांनी केले होते. स्पर्धेच्या प्राचार्य डॉक्टर बी. एन. पौळ यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा समन्वयक व स्पर्धा संयोजक डॉक्टर अमोल घोडके व त्यांच्या टीमने व्यवस्थापन केले. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी विलास कारभारी मुळतकर, डॉक्टर C. V. Thackeray, N. G. Mane, Ramakant Madale, Ganesh Pawar, Gajanan Mane, Prem Mule, Vishal Giri, Ganesh Pawar, Ramakant Mandale आदींनी परिश्रम घेतले. स्पर्धेचे संचालन डॉक्टर एस. एस. दुधमल यांनी केले, तर सामना निरीक्षक वाय. एस. कटके, तर रेफरी म्हणून शेख निजाम हाशमी, सय्यद इमाम, शेख रहमत आणि सय्यद अलीम यांनी भूमिका बजावली. महाराष्ट्र पॉलिटेक्निक डी फार्मसी इन्स्टिट्यूटने क्रीडा संस्कृतीला चालना देण्याच्या आपल्या परंपरेला अनुसरून या टुर्नामेंटचे आयोजन केले. भविष्यात अशाच प्रकारच्या अधिक स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात संधी उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा मानस असल्याचे मत प्राचार्य डॉक्टर भागवत पौळ यांनी व्यक्त केले. फोटोज 2.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.